नमस्कार मित्रांनो, तर आता सध्या आलेलो आहे मी लिंबुऱ्यात. लिंबुऱ्यात यायचं कारण म्हणजे काय माहिती आहे का, मामा मामा मावशी ही सगळी हिथं आहे ती लिंबुऱ्यात, मुंबईची मावशी. आणि मी यायचं कारण म्हणजे मामाने सांगितलं मला मासं घेऊन ये केशव, मासं खायचं ते मासं घेऊन ये. तर मित्रांनो, मी पोपळत जेऊर आणि लिंबुरावनं पोपळत जेऊरवरनं मासं घेऊन आलेलो आहे. ह्या बघा, ही मासं पिशवीत ठेवल्यात आहे. आता इतक्यातच इथं पोचलो आहे. आणि ह्या बघा, पिशवी इथं अडकून अशी ठेवलेली. आणि मासं तुम्हाला दावतो मी सगळं. हा का येऊ, पिशवीची टाकली बरं का, निघा नाही. ह्या बघा, तुम्हाला दावतो, काय खोटं नाही आपल्यापाशी. ह्या बघा, ह्या बघा, मासं आणल्या ते 2 किलो मासं घेऊन आलो आहे मी. अशा पद्धतीने मित्रांनो मासं आणल्या ते. आता ह्यांना मासं खायला घालायचं. आपण अण्णापाशी मासं देऊ, अण्णा काय म्हणतात ते बघू आपण. हां अण्णा, अण्णा, अण्णाच्या डोक्यावर झाला परिणाम. अण्णाला काय कोण काय बोललेलं काय कळा नाही. अण्णाला अशी पिशवी जर हातात दिली तर अण्णा पहिलं काय कोणी आणलंय खायला असं अण्णा बघायचं. पण आता काय सध्या बघत नाही. तर हाय ह्या पिशवीत काय हाय ते काय नाही बघितलंच नाही. तर त्यालाच गाठण हाणायला लागलं. गाठण हा
काय विषय काय?
काय
पाहिजे.
हा.
पटकी घेतले.
हा.
हा काय?
काय नाही, काय नाही. तर मित्रांनो, असून द्या, हे म्हाताऱ्या माणसाचं जीवन म्हणजे लय बेकार आहे. सगळं दवाखाना पाणी झालेलं आहे, सगळं केलेलं आहे, पण डोक्याचा जे काय परिणाम आहे जे काय वळत नाही.
म्हटलं पाक.
हा?
आता पाठ बसा.
हा.
आता पोटच.
काय?
पाठ पटलं बघा हो.
होय, गोष्ट सांगा की एक गोष्ट. एक गोष्ट सांगा की. बारूड, बारूड, बारूड म्हणा की बारूड. अण्णा, बारूड म्हणा की बारूड.
काय पटले पटले पे सांगतस हो.
काय नाही, आता अण्णाला काय विषय नाही. तुम्हाला सांगतो मित्रांनो, अण्णा काय बोलत नाही तर चालत नाही तर अण्णाचं अवघड झालेलं खेळ आहे. मावशी आणि बाई तिकडे गेले ती तर का त्या का तिकडे गेले ती सरपण गोळा करायला. तर बघा, तिकडं दिसत असते ना तुम्हाला, लय लांब आहे त्या. तर झूम करून बघतो बरं का मी.
त्या बघा, त्या बघा, दिसल्या बघा. त्या झाडाच्या बुडात आहे त्या, त्या झाडाच्या बुडात आहे त्या. तर मित्रांनो, असून दे आता बाई अण्णा, ती बाई मावशी आणि मामा येतील आता. तर मस्तपैकी नियोजन झालेलं आहे आणि ह्यांना आता मस्त मासं दिल्यात आहे मस्तपैकी. घरी पण कोमलला मासं घेऊन दिल्यात आहे मस्त. कोमल पण मासं करते या. आता ह्यांना माशाचं नियोजन मस्तपैकी नियोजन लावायचं, मस्तपैकी खायला घालायचं आणि आपला प्रवास रिटर्न माघारी परत. तर असं द्या मित्रांनो, चला. हा का अण्णा झोपलं परत, परत झोपला अण्णा अजून. पहिल्यावानी काय बोला येत नाही, चाला येत नाही, काय गोष्ट नाही, काय नाही, काय नाही. तर असं द्या, इथून पुढलं नियोजन तुम्हाला दावतो बाई ही आणि अण्णा, मामा, मावशी आल्यानंतर. नो मामा आले तर आता सध्या कामावरून आणि मामा येऊन झोपल्यात आहे. आता मासं बनवायचं आतमध्ये नियोजन चाललेलं आहे आणि मामाचं नियोजन झोपल्यात आहे, कटाळल्यात आहे. आणि आता म्हणलं माशाचं बायला नियोजन करायला लावलं आहे. मासं पिसं खायचं आणि सरळ निघायचं. घरी पण मासं दिल्यात आहे कोमलला मामाच्या नादाने आणून. आणि कोमलचं पण नियोजन चाललंय मासं बनवायचं. तर मामा काय म्हणताय मग?
अरे कटिंग जिप कटिंग कर की जरा, जिप कसं वाढवते एवढं मोठे?
कठीण करायचे मामा. काय माहिती आहे का कटणीचं नियोजन?
हां.
हे दाढी चारदा जर एका नाव्यापाशी दाढी केली तर कठीण फुकट आहे.
काय बोलतोय?
हा.
मला वस्तू लावून दे की मग.
देतो की, पण तुम्हाला कठीण करा तिकडे यायला लागणार आमच्या गावाकडं.
दाढी करायला?
हा.
मग नको रे, नंबर नाही, मग नाही परवडायचं.
चारदा दाढी करायची, कठीण आबा फुकट आहे.
एका जागेला?
हा, एकाच जागेला.
मग बरं आहे बाबा.
ते काय म्हणलाय, चारदा कठीण ते दाढी केली तर कठीण फुकट आहे.
मग बरं आहे ना.
चांगलं आहे का नाही मग? मग आता आता झाली, तुम्हाला सांगतो, तीनदा झाली दाढी. आता पुढच्या वेळेस चारदा होईल दाढी. मग पुढच्या वेळेस तुम्हाला सांगतो कठीण आणि दाढी संगच. कटणीचं पैसे द्यायचं आणि ते आपलं दाढीचं पैसे द्यायचं आणि कटणीचं द्यायचं नाही.
फुकट.
हा, मग बरं आहे.
हे असं नियोजन आहे, चांगलं आहे ना? तर मित्रांनो, बघितलं, मामाने मला सांगितलं कठीण करायला. तर मामाला मी काय सांगितलं की आमच्या इकडं अशाने असं एक दुकान आहे. मग त्या दुकानात तुम्हाला सांगतो चारदा दाढी करायची, कठीण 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 फुकट.
माझी दाढी पांढरी झाली ना पार आता.
हा.
माझी दाढी पांढरी झाली ना.
मग अजून कवर पिकले राहायचे, आता नातवंड आले की फार.
अजून लगीन कर वाटते मला.
शाबाश, <laughs> नातू आले की आता पार.
नाही.
तर मग काय?
आता मन समाधान झालं.
हो. तर मित्रांनो, मामा असंच असतं, मामाची चेष्टा असते आमच्या संग, काय सध्या विषय नाही. मामा जास्त बोलते म्हणून मी उठलोय आता तिथनं.
ए, केशव, बायको बघ मला एखादी.
हा. बघू बघू, आधी माझी सोय केली का तुम्ही?
हा?
हा.
काय लगीन जमून मी आलतो की.
हा, लगीन जमा आलता. हा, पोरगी दे म्हणलं तर दिलं नाही मला, नाटकी करतोय आता.
तो दम निघाला का?
हा, होय.
मग मावशीचं नियोजन काय चाललंय? हे हे मुंबई, बॉम्बे, बॉम्बे.
हा, बॉम्बे.
बॉम्बे, बॉम्बे पिकल्यात आता आमची सगळी मावशी पिकली या.
बॉम्बे. वाटोळं झालं सगळं.
म्हातारी झाली मावशी आमची.
गावाला येऊन पण काळी पडली.
गावाला येऊन पण काळी पडली.
वाटोळं झालंय सगळं.
मुंबईमध्ये कुठं? कोटंगिरी.
कॉटनगिरी, काळा चौकी, जिजामाता नगर.
कोटंगिरी, जिजामाता नगर, काळा चौकी. आणि आपल्या तू शेजारी कोणता गणपती बसतो?
धरती क्रीडा मंडळ.
नाही नाही, ते लालबागचा राजा तिथंच आहे की जवळ?
हा, लालबागचा राजा.
लालबागचा राजा जवळच आहे, जवळजवळ इथनं 1 किलोमीटर असेल की?
हा, नाही, थोडा आहे, थोडा, अर्धा.
अर्धा किलोमीटर.
हा, अर्धा.
अर्धा किलोमीटरचा लालबागचा राजा मुंबईचा, मावशीच्या घरापाशीच आहे. आणि मित्रांनो, विषय काय माहिती आहे का आता? अण्णा तर मगाशी दावलेत, अण्णाचं कसं काय चाललं होतं ते नियोजन आणि बाईचं नियोजन. तर इथं बाय तो मासं कसले केलेत, नेमकं काय केलंय?
तळल्याचं नुसतं करा.
आ?
तळल्याचं. नाव घे.
बघितलं का, चुलीवर नियोजन चाललंय या. आग जाळ तर चुलीच्या बाहेर चाललाय सगळा.
तळल्याचं मग खा.
झालं बी वय.
झालं बी.
आणि ह्यात तर मसाला दिसानाच आहे मला.
हाय हाय, लय हाय, काय बी हाय त्यात. खाऊन लय शिकत चव येस तुला.
बघितलं का, मासं तर बाईने नियोजन माशाच तर केलं.
खाल्ल्यावर, मस्तच आहे त्यात बी.
आता त्यात काय आहे? त्यात बी.
आता 2 किलो म्हणल्यावर.
आयला, मग बाईने लय झटका हाणला गडे.
आता काही वाऱ्यासाठी द्यावं लागतं, वाऱ्याला.
वाऱ्या कावदाण्याचं आपलं लवकर उरकलंय. बघितलं का, तिथं गप्पा हाणूस तर बाईने इकडं सणा सणा उरकून घेतलं नियोजन.
करू आता मग?
नाही नाही.
बघ बरं. परत घेऊन का?
नाही नाही, खाऊ नंतर, नंतर खाऊ आता. मित्रांनो, मस्तपैकी माशा नियोजन बाईने केलेलं आहे आणि आता मासं पिसं इथं थोडंफार खातो आणि थेट गावाकडे निघतो. घरी पण कोमलने मासं केले ते.
भाकरी करायची का?
हा?
भाकरी करायची.
भाकरी केली नाही तोय?
कुठल्या?
सकाळची असेल की?
नाही रे.
काहीच नाही होय. बर बर, चालतंय, असून दे. कर कर. अन्नाचं नियोजन हा का, अण्णा इथं बसले ते मस्तपैकी खाटावर बसले ते अण्णा. मामान काय आणले पिशवीत? तर मित्रांनो, आता काय सध्या विषय नाही. आता मासं फिसं खातो. मासं खायला तुम्ही पण या. आणि आता थेट मी निघतो मासं खाऊन गावाकडे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, बाय बाय करा मामा एकदा.
बिर्ला सुपर.
बिर्ला सुपर.
टाटा बिर्ला सुपर.
कसला टाटा बिर्ला सुपर?
सिमेंट.
सिमेंट.
हा.
त्याचं काय मध्येच?
मी सिमेंटचा मालक आहे टाटा बिर्लाचा.
टाटा टाटा बिर्लाचा मालक असा जोपर काय इथं?
हो, माझा फूट निघाला त्यात होय.
हा.
माझा निघाला फूट त्यात.
हा.
हा? काय?
हे लांब चालला आता तुम्ही.
हा.
लांब जाता बघायला हे.
कोण?
कुणाच्या मोबाईलला जात हे?
असं होय.
हा.
यो.
कुणाच्या मोबाईलला असतंय बघायला.
हं.
तर मित्रांनो, असं द्या, काय सध्या विषय नाही. आणि ही अण्णांचं भाऊ आहे इथं, आईचा चुलत.
हं.
अण्णांपेक्षा मोठं आहेत ना?
हं. आम्ही चुलतो चुलतो पुतणे आमच्या दोघ फक्त 6 महिने फरक आहे.
आम्ही चुलता पुतणी दोघं जण.
किती?
6 महिन्याचा फरक आहे.
6 महिन्याचा फरक आहे.
कस काय?
6 महिने
हो.
उठून बसा की
मोठी ती.
होय.
हा.
चुलता पुतणे, उठून बसा.
हां, 6 महिन्यात मोठे मी आहे.
अय, उठून बसा जरा दाखवा.
बघ आता हे खेळ.
हो.
उठून बसा.
मावशी म्हणते उठून बसा.
सगळंच आहे मी.
चुलत पुतणे 6 महिन्याचा फरक आहे.
चुलता पुतणे उठून बसा.
हा.
आणि तुमच्यात आणि माझ्यात किती फरक आहे?
तुझ्यात माझ्या जवळजवळ किती फरक असेल?
किती?
15-16 वर्षाचा फरक असेल.
माझं लगीन, तुमचं लगीन झालं तर तेव्हा मी होतो का?
नाही.
होता की.
होता होता.
होतो.
हं.
किती
होता पण छोटा होता, छोटा
बारीक
वर्षाचा होतो मी?
होता.
मी किती वर्षाचा होतो?
होता काय तरी 2-2.5 वर्ष होता.
2-2.5 वय.
हम्म.
बघितलं का मित्रांनो, काय अवघड खेळ आहे गडे.
<laughs>
चुलत पुतणे आणि अण्णा आल्यात बाहेर आता. हा का, अण्णा आल्यात चलत नाही.
हे नको दाखवू लगे लगेच.
हा का, अण्णा आल्यात बाहेर, देखरेख चालू आहे काहीतरी नियोजन अण्णाचं. तर असून द्या मित्रांनो, चला.
<laughs> अरे परत शोधती ही बाटली कुणी नेली तिथनं?
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका.
ही बाटली अण्णाला आम्ही
कुठनं?
तर चला, बाय.
मुंतायला केली आहे तिथं.